ना कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे चणा डाळून चणा डाळ घालून केलेली कोबीची भाजी, मसालेदार भाजी. बघा, बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी भाजी झालेली आहे. चणा डाळ टाकून मस्त अशी चविष्ट अशी भाजी झालेली आहे आपली. चला तर मग ही भाजी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. नमस्कार, हे पहा आज मी तुम्हाला कोबीची भाजी बनवून दाखवते. त्यासाठी बघा इथे तीनशे ग्रॅम मी कोबी घेतला. बघ हिरवागार मस्त असा कोबी आहे. चणा डाळ घालून आपल्याला ही भाजी करायची आहे. त्यासाठी बघा कोबी मी पहिला स्वच्छ पाण्याने धुवून नंतर मिठाच्या पाण्याने सुद्धा धुतलेला आहे, कारण त्याच्यामध्ये अशी घाण वगैरे अडकलेली असते ना, अशी पानांमध्ये वगैरे काही आळ्या बिळ्या असतील तर निघून जातात. आता आपण हा कोबी कट करून घेऊया. हा पहा असा कट करून घ्यायचा, त्याचा देठ आपण काढून घ्यायचा आहे. आता असा आपण मधोमध कट करायचा, असा मधोमध आपण कट करायचा आहे कोबी. हा बघा, बघू शकता किती छान आहे बघा कोबी. आणि असा कोबी आपण बघून घ्यायचा, म्हणजे कसं असं घट्ट कोबी बघून घ्यायचा. बघा आतमध्ये पण असा घट्ट पाहिजे, असा बा हे पातळ पातळ नाही पाहिजे, मग ती कोबीची भाजी अशी चांगली होत नाही एवढी. असा कोबी बघून घ्यायचा आपण. आता आपण असे दोन पार्ट करून घ्यायचे एका भागाचे आणि असा बारीक कापून घ्यायचा आपण कोबी. आहे हे पहा मी कसं बारीक चिरते तो बघा. तुम्ही अजून जर याचे छोटे भाग केलात ना या अर्धा भागाचे तरी चालू शकतात. पातळ कापायचा बघा असा. हा पहा आपला असा बारीक मस्तपैकी कोबी असा चिरून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही कशी डाळ मी ना रात्रभर भिजत घातलेली होती डाळ, आणि बघा छान भिजली आहे अशी डाळ. आणि डाळ घालू घालून आहे ना आपली कोबीची भाजी खूप सुंदर होते. तुम्ही याच्यामध्ये बटाटा घालू शकता, काळे वाटाणे घालू शकता तुम्ही याच्यामध्ये, परत आपले हिरवे वाटाणे मटर असतात तेही घालू शकता, त्याने पण भाजी छान होते. मी अशी सोप्या पद्धतीने तुम्हाला भाजी दाखवणार आहे, खूप सुंदर अशी टेस्टी भाजी. ही तुम्ही टिफिनमध्ये पण घेऊन जाऊ शकता ऑफिसला. आता हे पहा कढई घेतली, कढई तापत ठेवली आहे मी गॅसवरती. आता आपण एक पळी तेल घालून घेऊया, म्हणजे साधारण दोन चमचे तेल घातलेलं आहे मी. हे पहा आपलं तेल गरम झाल्यानंतर साधारण आपण हे बघा मोहरी घालूया अर्धा चमचा. मोहरी घातल्यानंतर मोहरी तडतडल्यानंतर आपण जिरं घालायचं आहे. आता आपण बघा पाव चमचा याच्यामध्ये हिंग घालायचा आहे. हे सर्व साहित्य आपण घालते वेळी फोडणीला आपण लोच गॅस ठेवायचा, लो टू मीडियम करायचा आहे गॅस. कढीपत्ता घालूया आता आपण.
आता आपण बघा इथे कांदा घालून घ्यायचा. मीडियम कांदा मी बारीक कट करून घेतला होता. आता आपण फोडणी चांगली अशी परतून घेऊया तेलामध्ये. सर्व घातलंय ते जिन्नस. कांदा पण आपला थोडासा असा फ्राय व्हायला पाहिजे, म्हणजे कच्चेपणा थोडा निघून जायला पाहिजे कांद्याचा. आता आपण त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरलेला. आपण मी मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला होता, तो घालायचा आहे. तो पण आपण असं चांगला असा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित असा तेलामध्ये. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण आलं लसूणची पेस्ट टाकू. हे बघा मी आत्ताच केलेली आहे ही पेस्ट ताजी. आलं लसूणची पेस्ट आपण मोठा अर्धा चमचा टाकायचा आहे. आता त्यामध्ये आपण बघा पाव चमचा हळद टाकूया. मी इथे लाल मसाला घालून भाजी करणार आहे, त्यासाठी आपण इथे मसाला घालूया आपण लाल तिखट. कलर येण्यासाठी आपण बेडगी मिरचीचा मसाला घालूया, म्हणजे लाल तिखट ते. गरम मसाला पावडर घालूया. अर्धा चमचा आपण धना पावडर घालूया. हे आपण परत असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्याची लिस्ट ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण त्यामध्ये बघा ही भिजवलेली चणा डाळ घालून घेऊया अगोदर, कारण जरी आपण ही डाळ भिजवलेली असली ना तरी काय काय वेळेस आहे ना ती कडक राहते डाळ, म्हणजे नीट आतमध्ये शिजत नाही. कोबी आपला शिजेल पण डाळ लवकर शिजणार नाही, त्यासाठी ती डाळ आपण अगोदर घालून घ्यायची. कधी पण डाळ पण चांगली अशी मिक्स करून घ्यायची त्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित अशी. आणि आता आपण त्यामध्ये बघा मीठ टाकूया. मी अगोदर थोडंच मीठ टाकते, अर्धा चमचा मीठ टाकून घेते अगोदरच. आता आपण थोडा वेळ दोन मिनिटांसाठी आपण ही चणा डाळ चांगली भिजव म्हणजे आपण चांगली वाफून घेऊया अगोदर. आता आपण झाकण काढून बघूया. त्यामध्ये आता आपण हा कोबी चिरलेला घालून घेऊया. हा पहा कोबी आपण चांगला असा वर खालती करून असा चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे त्या मसाल्यांमध्ये. हे पहा अशी मिक्स करून ठेवायची आहे भाजी. दोन मिनिटांसाठी आपण त्यावरती झाकण मारून ठेवून देऊया. आणि झाकणामध्ये आपण ना वरती अशी ताटली ठेवली, त्याच्यावरती ना थोडंसं पाणी घालून ठेवायचं आपण, कारण ह्या भाज्यांना ना आपण जास्त पण पाणी नाही घालायचं. मी वरचंच पाणी घालणार आहे. हे जरा थोडं गरम होईल ते पाव ग्लास आपण पाणी घालून ठेवायचं. आणि काय माहिती आहे ना, हेच पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये टाकून द्यायचं. जर तुम्हाला गरज लागली तरच तुम्ही टाकू शकता पाणी. आणि लो टू मिडियमच गॅस ठेवायची आहे आपण. आता आपण याचं झाकण काढून बघूया.
भाजी कुठे लागायला द्यायची ना आपण. ही बघा माझी भाजी बघा कुठेच लागली नाही. मी दोन मिनिटं फक्त तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी ही डिश ठेवलेली वरती पाणी टाकून. हे बघा, ह्या भाज्या कमीत कमी आपण पाण्यामध्ये शिजवायच्या आहेत, कारण जास्त पाणी घातलं ते भाज्याची चव बिघडते. म्हणून कोबीची भाजी काय काय लोकांना माझ्या पद्धतीने तुम्ही भाजी केलात ना तर ती तुम्हाला छान लागणार आहे. आता मी थोडंसं फक्त पाणी ऍड करते. बघा, पाव ग्लास पाणी घेतलं मी, थोडंसं ऍड करते. गरम पाणी वरचं वाफेवरच ऍड करणार. बघा थोडंसं केलं मी, म्हणजे दोन तीन छोटे चमचे मी फक्त ऍड केले पाणी त्याच्यामध्ये. आता मी पाणी ऍड करणार नाही, कारण आता आपली वा चण्याची डाळ पण व्यवस्थित अशी ऐंशी टक्के शिजलेली आहे. हे पहा, पाच मिनिटांनंतर आपण झाकण खोलून बघूया. बघा पाणी थोडं मी त्याच्यामध्ये ठेवलेलं थोडं आहे पाणी याच्यामध्ये, सर्वच पाणी मी वापरलं नाहीये. आता आपण फक्त याच्यामधली डाळ शिजली का व्यवस्थित बघूया, कारण कोबी तर आपलं शिजलेलंच आहे, डाळ चांगली शिजायला पाहिजे. बघा मस्त डाळ शिजली आहे, बघू शकता तुम्ही. कारण आपण मगाशी ती थोडी मसाल्यामध्ये पण शिजवली होती आणि चणा डाळ आपण रात्रभर भिजत पण घातलेली. हे बघा भाजी माझी आपली कुठेही लागलेली नाही. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही भाजी कमी पाण्यामध्ये जर बनवली भाजी, जास्त पाणी घालून भाजी नाही बनत, म्हणजे चव जाते त्याची. अशा प्रकारे तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा ही भाजी. आता आपण त्यामध्ये हे बघा खोवलेलं नारळ टाकूया आपण, खोबरं, ओलं खोबरं. हे खोबरं टाकल्यानंतर आपण जरा मिक्स करायचे आहे. खोबरं टाकल्याने कशी भाजीची चव आपली चांगली होणार आहे, मस्त चव वाढणार आहे त्याची. कारण आपण त्यामध्ये कसं वाटण वगैरे काहीच टाकलेलं नाहीये. ही अशी कातून भाजी, आमच्याकडे कातून भाजी केली असं बोलतात, म्हणजे आपण कातून भाज्या करतो ना, वरून खोबरं टाकतो त्याला, त्या खूप छान लागतात भाज्या. या तुम्ही टिफिनमध्ये वगैरे पण घेऊन जाऊ शकता ऑफिसला. आता आपण त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया वरून, अशी कोथिंबीर घालून आपण सर्व करूया, डेकोरेशन करूया. आता आपण गॅस लगेचच बंद करायचा आहे. हे बघा कोबी मसाला घालून आपण केलेली कोबीची भाजी. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त तुम्ही लाईक करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद मनापासून. बघू शकता किती सुंदर अशी मस्त भाजी झालेली आहे, बघू शकताय बघा.